सांगली जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. युवतीला सकाळी वडील कॉलेजमध्ये सोडून गेलेले. दुपारी कॉलेज संपल्यावर साडेबाराच्या सुमारास जेव्हा तिला न्यायला आले तेव्हा मुलगी दिसली नाही. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अक्षता सदाशिव कोरे, वय वर्ष एक एकवीस, राहणार जत असं मृत तरुणीचं नाव असून सोमवारी सकाळच्या सुमारास महाविद्यालयापासून काही अंतरावरच ही घटना घडली. ही घटना अशी की युवतीला जेव्हा सकाळी वडील कॉलेजमध्ये सोडून गेले तेव्हा दुपारी न्यायला आले असता कॉलेजमध्ये मुलगी दिसली नाही. त्यांनी कॉलेजच्या शिक्षकांकडे चौकशी केली. कॉलेज सुटून बराच वेळ झाल्याचं शिक्षकांनी सांगितले. त्यांनी महाविद्यालयात शोध घेतला, त्यावेळी त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. महाविद्यालयाच्या पुढच्या बाजूला पडीक असलेल्या इमारतीतील एका खोलीत युवतीचा मृतदेह आढळून आला. युवतीच्या तोंडात बोळा कोंबला होता. तिच्यावर दगडाने वारही करण्यात आले होते. तिची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. युवतीच्या मृतदेहाजवळून निखिल नामदेव कांबळे तरुणाचं I D जप्त केलंय. पोलिसांना घटनास्थळाहून मिळालेली माहिती अशी की अक्षता कोरे व संशयित आरोपी निखिल कांबळे हे दोघेही जत शहरातील एका महाविद्यालयात बी ए भाग एकच्या वर्गात शिकत होते. मृतदेहाशेजारी निखिल कांबळे याचे महाविद्यालयातील ओळखपत्र आढळून आल्याने पोलिसांनी त्याला त्याच्या घरातून तात्काळ ताब्यात घेतले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. युवतीची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.